ज्या ठिकाणी आधीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निवडून आलेले आहेत ती जागा मित्रपक्षाला सोडण्याचा प्रश्नच येत नसल्याचं मत व्यक्त करून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar यांनी आघाडीतल्या धुसफुशीला तोंड फोडलंय. ते पुण्यात एबीपी माझाशी बोलत होते. इतकंच नाही तर अपक्षांनाही पाठिंबा देण्याचा इशारा अजित पवारांनी यावेळी दिलाय. पुण्यातल्या सर्वच पक्षांच्या उमेदवारांनी अर्ज भरल्यानं इथली निवडणूक पंचरंगी होणार आहे. पुणे विधानपरिषदेसाठी राष्ट्रवादीकडून आज अनिल भोसले, काँग्रेसकडून संजय जगताप, भाजपकडून अशोक यनपुरे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. तिकडे जळगावात राष्ट्रवादीनं गुलाबराव देवकर यांना उमेदवारी दिली आहे, तर नांदेड आणि यवतमाळमध्ये राष्ट्रवादी पक्ष अपक्षांना पाठिंबा देण्याच्या तयारीत आहे. एकूण सहा विधान परिषदेच्या जागांसाठी एकोणीस तारखेला मतदान होणार आहे.
आता तिन्ही आमचे सिटिंग एम एल सी असल्यामुळं आम्ही तो बदलण्याचा फॉर्म्युलाचा प्रश्नच इथं येत नव्हता. आम्ही अनेकदा त्यांच्याशी चर्चा केली. आता ते असं दाखवतात की आम्ही काहीतरी तीन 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 तीनचा प्रश्नच नाही, पाच सहापैकी पाच जागा आमच्या होत्या आणि एक जागा त्यांची होती, त्याच्यावर तीन तीनचा प्रश्न येतोच कुठं. सातारा सांगलीमधनं शेखर गोरेंची, इथनं अनिल भोसलेंची, भंडारा गोंदियामधनं त्याच्या संदर्भात राजेंद्र जैनची, आणि इथं जागा कमी असल्या, सदस्य संख्या कमी असल्यामुळं आम्ही तिथं अपक्षाला यवतमाळमध्ये पाठिंबा त्या ठिकाणी देणार आहोत. अपक्ष उमेदवार जो उभा राहील तीच गोष्ट नांदेडच्या बाबतीमध्ये आमच्याकडनं त्या ठिकाणी होईल.